हा हा हा, बाहेर कसला थंडगार पाऊस पडतोय आणि माझ्या हातची गरमागरम कॉफी, कमाल कॉम्बिनेशन. घे घे घे, पी पी पटकन पी. अरे स्ट्रॉंग कॉफी बनवली तुझ्या आवडीची. बरं ठीक आहे, मी दोन्ही पितो, मला चालेल.
मुद्दाम करतोस ना? आता हसायला काय झालं तुला?
बरं सॉरी, ठीक आहे, सांगशील का काय झालंय ते?
नाही.
अरे रे, कोणीतरी रागवलं म्हणायचं. ते बघ गाल कसं लाल लाल झालंय बघ रागाने. हे बघ पाय, सांगणार नाही तर कसं कळणार मला? बरं नाही सांगायचंय, ठरलं फिक्स? मी मग माझी कॉफी पितो.
अरे दिवसाअखेरीस दिवसभर काय केलं या प्रश्नांवर मी काही नाही म्हटलं, तू का बरं चिडतोस? अरे खरंच काय केलेलं नसतं यार.
चला, म्हणजे दिवसभरात ज्या गोष्टीमुळे तुझी तनतन होत होती ती गोष्ट अखेरीस बाहेर आली.
मला ना प्रचंड चिडचिड होते तुझ्या या प्रश्नांनी.
अरे बापरे, माझ्या प्रश्नांचा एवढा त्रास होतो तुला?
ऑब्व्हियसली इरिटेट होतं मला सतत. काय आपलं काय करतेस, काय केलंस दिवसभर, कोणासोबत गेलेलीस, काय खाल्लंस, किती प्रश्न पडतात तुला. तुला जर असे कोणी प्रश्न विचारले तर तुझी पण चिडचिड होईलच ना.
तेच तर, मला हे प्रश्न का कोणी विचारेल?
का नाही विचारणार तुला?
हा म्हणजे माझ्या लाईफमध्ये अजून एखादी GF असती तर तिने विचारलं असतं मला हे सगळे प्रश्न, पण सध्या नाही आहे ना, तोपर्यंत तू ऍडजस्ट कर.
इच्छा असेल तर करू शकतोस तू पण दुसरी गर्लफ्रेंड.
<laughs> अच्छा, म्हणजे तुला हे चालेल, पण इतके दिवस मी तुला जे गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करतोय ती तुला चुकीची वाटते. <laughs> वा,
राज, कुठली गोष्ट? तुझ्या सतत विचारलेल्या प्रश्नाने तू माझ्या संशय घेतो असं वाटतं मला.
घ्या, त्यात आता संशयाची भर.
पायल, त्या दिवशी जो तुझा सो कॉल्ड संशयाचा किडा होता ना, तो डोक्यात गेलेला माझ्या.
वा छान, म्हणजे एकाच गोष्टीवरनं दोघांची सटकते. वा.
पण विषय काय, फक्त आणि फक्त संवाद.
अरे राज, आपण बोलतोच ना, नाही का बोलत आपण?
बरं, मला सांग पायल, आपण दिवसभरात किती बोलतो?
अरे म्हणजे होतं, थोडंफार होतं आपलं बोलणं.
हो ना, त्यात आपला लॉंग डिस्टन्स, आठवड्यातून एक दिवस आपण भेटतो, त्यात आपलं बोलणं कमी होतं, त्यात कमी सहवास. हा, मग दिवसा अखेरीस आपल्या दिवसभरात घडलेल्या गोष्टींबद्दल सविस्तर बोलणं एवढीच इच्छा असते माझी. पण पायल, मी विचारलेल्या काय करतेस ह्या प्रश्नावर काहीच नाही, इतकं नीरस उत्तर असतं तुझं. हे बघ, माझ्यासोबत घडलेल्या दिवसभरातल्या प्रत्येक गोष्ट येऊन मी तुला सांगतोय. का? कारण ह्या गोष्टी आपल्या मनावर असलेला न जाणवणारा भार कमी करत असतात. पायल, मी एखाद्या लांबच्या मित्राशी किंवा मैत्रिणीशी हे सगळं नाही बोलू शकत ना, नाही शेअर करू शकत हे सगळ्या गोष्टी. इतरांनी जर मला विचारलं सुद्धा की हा बाबा काय चाललंय, कसं काय चाललंय, तर मी त्यांना एवढंच उत्तर देतो की हा काहीच नाही जे तू मला देते. पण माझ्या हक्काच्या व्यक्तीशी टुकार गोष्टीवर का होईना पण संवाद व्हावा एवढंच वाटतं मला. पण कायच फरक पडतो सविस्तर बोलण्याला.
तुला माहिती राज, मी आज सकाळी ना 8:05 उठले, ठीक आहे, आणि सगळं आवरून 9:15ला मी घरातून निघाले. 9:24ला बिल्डिंग खाली मी ऑटो पकडली आणि एक अराउंड 10 पर्यंत मी ऑफिसला पोहोचले, ठीक आहे. आणि तुला माहितीये, मला आज बॉसचा इतका राग आलेला ना, एक तर आधीच काम होतं मला आणि त्यात अजून काम दिलं, मला असं चिडचिड असं वाटलं तर डोकं फोडू मी. त्याच्यानंतर अराउंड 3 वाजता, नाही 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 3:05 आम्ही एकत्र जेवायला बसलो, डबा खायला बसलो. आणि त्यात काय झालं माहितीये का, सिद्धेश नावाचा आमचा एक कलिग आहे, तर ना त्याच्या डब्यातून तेल बाहेर आलं आणि ते त्याच्या शर्टला लागलं.
हां. अच्छा, ऐक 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 नाही.
नाही नाही आता तू ऐक. आणि त्याच्यानंतर मग आम्ही वाजून 7 मिनिटं झाले असतील, आम्ही लोक सुटलो.
ठीक आहे. नाही नाही, 7 वाजून 10 मिनिटं होऊ दे.
तुला रिया माहिती आहे माझी कलिग, आम्ही पाणीपुरी खाली.
अच्छा, ती ती नाही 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 ऐकायचं तिच्याबद्दल मला.
नाही तू ऐक. आणि मग अराउंड
ठीक आहे, हे बघ, हे बघ, हे बघ, जे काय झालं झालं. कॉफी आपली थंड होते.
8 पर्यंत मी घरी निघाली.
हा हा, नको, बस बस कर, बस कर.
अरे बोलत आहे, तुला ऐकायचं मी काय केलं दिवसभर.
नाही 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 हे बघ, नाही नाही, बस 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 बस.
बरं तर तुला घरी झालं, तू घरी काय झालं ऐकायचं?
नाही नाही, मला नाही ऐकायचं.
प्लीज प्लीज.
कॉफी पी, कॉफी पी, हे घे, कॉफी पी.
अरे बोलू दे ना.
माझ्या एवढ्या बोलण्याने जर तू एवढं बोलणार असेल तर नको बोलू, बाय. कॉफी थंड होईल कॉफी. पहिले एक सांगू तुला,
सांग ना.
आयुष्याच्या वेलीवर प्रेमाचं फूल जर फुलवायचं असेल ना, तर त्याला संवादाचं खत हे टाकावंच लागतं.
अरे हो कळलं, एवढं अलंकारिक बोलायची गरज नव्हती.
एवढं काय अलंकारिक बोललो, पण हे प्रेम हा विषयच किती जवळचा आहे.
गप बसतो.
प्रेमाविषयी बोलत होतो यार, मारलं कशाला? आपलं आपलं
न मारायचीच गरज आहे.
संवाद करत होतो.
पागल नुसता.
पण ठीक आहे ना, तू पाणीपुरी बद्दल सांगत होती, मी संवाद बद्दल सांगत होतो.
अच्छा तुला रात्री काय झालं सांगू का?
नाही नाही, नको, मी संवाद नाही काढत, तू पाणीपुरी नको नको, नाही यार, नाही नाही, मला काय नाही ऐकायचं, मला माझी कॉफी एन्जॉय करू दे.
अरे प्लीज ऐक ना, ऐक ना, तुला खूप ऐकायचं ना, सांग ऐक ना, ऐक ना, अरे ऐक ना.
नाही नाही नाही, मस्त पाऊस पडतोय बाहेर, मला तू बडबड.
बघा परत परत चिडायचं ना माझ्यावर.
हा, मी चिडणार, मी चिडणार, मी चिडणार. तू मला अलंकारिक गोष्ट सांग, मग मी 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 एकदम हे होणार.
मला नाही तुझ्यासारखं.